16 नोव्हेंबर 1995ला केंद्र शासनाने सुरू केली. केंद्र आणि राज्य सरकार सोडून इतर संस्थांमध्ये जे काम करणारे ACA, MSEB, cooperative बँका, कोऑपरेटिव्ह सोसायट्या, खाजगी कंपन्या, विना अनुदानित शाळांचे शिक्षक या सर्वांसाठी ही पेन्शन योजना लागू केली. ही पेन्शन योजना ज्यावेळेला लागू केली त्यावेळेला पंतप्रधान होते नरसिंहरावजी, अर्थमंत्री होते मनमोहन सिंगजी आणि कामगार मंत्री होते रावजी, के.एल. राव, आंध्रचे. या लोकांनी त्यावेळेला आमच्या सगळ्यांना असं आश्वासन दिलं होतं की योजना इतकी आदर्श असेल की या योजनेचं सभासद व्हावं म्हणून राज्य आणि केंद्र सरकारचे कर्मचारी आमच्याकडे अर्ज करतील. परंतु अत्यंत घाईघाईमध्ये ती 16/11/95ला ही योजना सुरू झाली. खरं तर ही योजना 1 नोव्हेंबर 95ला सुरू केली असती तरी बिघडणार नव्हतं, 1 डिसेंबर 95ला सुरू केली असती तरी बिघडणार नव्हतं, परंतु 96ला निवडणुका असल्यामुळे केंद्र सरकारने घाईघाईने ही योजना सुरू केली आणि त्यानंतर असं ठरवलं की दर 2 वर्षांनी या योजनेची पडताळणी केली जाईल आणि तिच्यामध्ये सुधारणा केल्या जातील. परंतु दुर्दैवाने आमच्या आणि राष्ट्राच्या त्यानंतरच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये स्थिर केंद्र सरकार आलंच नाही. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये 6 पंतप्रधान या देशाने पाहिले आणि आमची योजना दुर्लक्षित झाली. 2011च्या सुमारास आम्ही सर्वांनी ही बाब त्यावेळेचे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीनजी गडकरी यांच्या कानावरती घातली. नितीनजी गडकरींनी सांगितलं की आम्हाला हा वेळ नाहीये, मला ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये लक्ष घालायला, मी तुम्हाला अतिशय हुशार माणूस देतो. आणि म्हणून त्यांनी आम्हाला प्रकाशजी जावडेकरांचं नाव सुचवलं, जे त्यावेळेला राज्यसभेचे खासदार होते, पक्षाचे प्रतोद होते. आणि त्यांनी हा मुद्दा लागोपाठ 1.5 वर्ष राज्यसभेमध्ये ताणून धरला की दर 2 वर्षांनी ह्या विधेयकाची पडताळणी न झाल्यामुळे 500 रुपयापासून 1,500पर्यंतच फक्त पेन्शन या लोकांना दरमहा मिळतंय, याच्यामध्ये सुधारणा होणं आवश्यक आहे. केंद्राने मनमोहन सिंग सरकारने आपले जे माजी राज्यपाल होते भगतसिंग कोश्यारी, ते त्यावेळेला राज्यसभेचे सदस्य होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. त्या समितीमध्ये प्रकाशजी जावडेकर पण एक सदस्य होते. या समितीने 1.5 वर्ष या देशातल्या सर्व ठिकाणी फिरून अभ्यास करून त्यांचा अहवाल सादर केला. त्या अहवालामध्ये अनेक सुधारणा सुचवल्या होत्या, परंतु त्याच्यामधली मुख्य सूचना तुम्हाला सांगतो की या देशातल्या निवृत्ताला सन्मानाने जगायचं असेल तर त्याला किमान 3,000 रुपये पेन्शन महागाई भत्त्यासह दिलं जावं, ही प्रमुख शिफारस माननीय भगतसिंग कोश्यारी यांनी केली होती त्या अहवालामध्ये.
परंतु मनमोहन सिंग सरकारने उत्तरकाल असल्यामुळे त्या अहवाल स्वीकारला नाही, अंशतः स्वीकार केला आणि किमान पेन्शन 1000 रुपयाची करण्याची शिफारस केली, ज्याची अंमलबजावणी मोदी सरकारने सत्तेवर आल्यानंतर केली. मोदीजींनी, गडकरी साहेबांनी, प्रकाशजी जावडेकर साहेबांनी 2014च्या निवडणूक प्रचारामध्ये आम्हाला सर्वांना आश्वासन दिलं की भाजपचं सरकार आलं तर 100 दिवसामध्ये भगतसिंग कोश्यारी समितीचा अहवाल स्वीकारला जाईल. साहेब, 11 वर्ष आली, आमच्या दुर्दैवाने अजूनही पाठ सोडलेली नाहीये. आता आम्ही आशेने तुमच्याकडे बघतोय. या अनेक खासदारांनी, 78 खासदारांनी लोकसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला, राज्यसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला, परंतु अजूनही केंद्र सरकारने याला दाद दिलेली नाही. आमची आपल्याला विनंती आहे की साहेब, आपण या प्रश्नाला आमचे प्रतिनिधी म्हणून संसदेमध्ये उचलावं, त्याचा पाठपुरावा करावा. मला खात्री आहे की आपण प्रयत्न केल्यानंतर त्याला यश नक्की मिळेल. दुहेरी बाब कशी असते साहेब, मी 2013ला एसटी मधून निवृत्त झालो, 10 लाख रुपये एसटीच्या कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये ठेवले. मला 13, मी सिनियर सिटीजन होतो, 58 वर्ष रिटायर झाल्यामुळे, तरीही मला व्याज मिळत होतं 13%, म्हणजे वर्षाला 1,30,000. साहेब, गेल्याच महिन्यामध्ये, कारण ऑगस्टमध्ये मी रिटायर झालो होतो, त्यामुळे गेल्याच महिन्यात सप्टेंबरमध्ये ते रिन्यू केलं. आत्ता व्याज मिळते मला 7.5% सिनियर सिटीजन असतानाही, म्हणजे 75,000 रुपये. माझं उत्पन्न गेल्या 12 वर्षामध्ये निम्म कमी झालंय, महागाई मात्र तिप्पट वाढली. आमची आपल्याकडे अशी एक विनंती आहे की आपण याचाही पाठपुरावा करावा की ज्येष्ठांना एक ठराविक मर्यादा तुम्ही ठेवून द्या, परंतु त्यांना कमीत कमी 12% व्याज ठेव ठेवण्याची सवलत मिळवून द्या. तिसरी आपल्याकडे आणखी मागणी आहे, तर कोरोना काळामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या रेल्वे प्रवासाची सुविधा कोरोना काळाचं कारण सांगून काढली गेली. कोरोना संपल्याला 5 वर्ष झाली, परंतु ती अजून सुरू केलेली नाहीये. तर या 3 मागण्यांचा पाठपुरावा आपण करावा. गावित साहेबांनी त्यांच्या कालावधीमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न केला होता. प्रत्येक आमच्या दिल्लीमधल्या आंदोलनाला गावित साहेब या जिल्ह्याचे प्रतिनिधी खासदार म्हणून उपस्थित राहिले होते. मग जंतर मंतरवरती आंदोलन असू दे, रामलीला मैदानावरती आंदोलन असू दे. आमची अपेक्षा आहे साहेब, या डिसेंबर महिन्यामध्ये 22 आणि 23 तारखेला रामलीला मैदानावरती आम्ही धरणं आंदोलन करणार आहोत देशभरातले पेन्शनर. आपण त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी यावं. जर या 2 महिन्यामध्ये आपण हा प्रश्न सोडवला तर तुमच्या आणि संपूर्ण एनडीए सरकारचा सत्कार त्या ठिकाणी केला जाईल.
आपण आमच्या मागण्यांची पूर्ती कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या अपेक्षांचं ओझं तुमच्यावर टाकत नाही, प्रेमाने म्हणून, हक्काने म्हणून आम्ही ह्या अपेक्षा तुमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत. या अपेक्षांचा ओझं न बाळगता तुमच्या माणसांची मागणी असं समजून आपण हे काम करावं अशी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बराच वेळ झाला आहे, मला यायला थोडासा उशीर झाला, थोडं काही आयत्या वेळी काही विषय आले, काही कार्यक्रम आले, त्यामुळे आपल्या सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. बराच वेळ बसलेले आहेत, थोडा जरा वातावरणात जरा चैतन्य निर्माण करून जरा घोषणा देऊया. दोन्ही हात वरती करून बोला, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आजच्या पालघर जिल्ह्याच्या निवृत्त कर्मचारी 1195 समन्वय समितीच्या वतीने जो मेळावा घेण्यात आलेला आहे त्यासाठी उपस्थित आपले अध्यक्ष अनिलजी ताहाराबादकर, कार्याध्यक्ष अशोकजी राऊत साहेब, सरचिटणीस प्रदीपजी पाटील, खजिनदार रवींद्रजी कदम साहेब, आमचे ज्येष्ठ सहकारी आणि तुमचे सदस्य आनंदजी कडू साहेब, नगरसेवक अरुणजी माने, आमच्या भारतीय जनता पार्टी पालघर शहराचे अध्यक्ष भावेंजी कंसारा, उपस्थित सर्व ज्येष्ठ असलेले सगळे माता भगिनी बंधूंनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्या मागण्यांचा आणि भावनांचा आदर करून स्पष्ट करतो की मी सर्वार्थाने आपल्या सोबत निश्चितच उभा आहे. बऱ्याच वेळेस निवडणुका आल्या की काही निवडणुकापुरता मागण्या होत असतात, योजना येत असतात, परंतु त्याचे पडसाद दीर्घकालीन उमटतात. आपलेही त्यातलीच एक बाब आहे. 1996ला योजना लागू करण्याचा मानस तयार झाला, 95ला योजना लागू केली, परंतु पुनर्परीक्षा करून सुधारणा करणं आणि इतर ज्या बाबी होत्या त्याच्या काळानुसार जे बदल व्हायला पाहिजे होते ते बदल दुर्दैवाने झाले नाही. आताच माननीय अध्यक्ष साहेबांनी जो उल्लेख केला, माननीय शंभूराजेंच्या नेतृत्वामध्ये आम्ही जे शिष्टमंडळ माननीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांना भेटायला गेलो, तुम्ही बघितलं असेल, खरं तर ते शिष्टमंडळ बऱ्यापैकी विरोधी पक्षांचंच होतं. आम्ही मला वाटतं नरेशजी म्हस्के साहेब, मी आणि एक दोन खासदार असे होते जे सत्ताधारी पार्टीतले होते, पण तरीसुद्धा पेन्शनधारकांना कोणताही पक्ष नाही ह्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्यासोबत गेलो आणि आपल्या ज्या मागण्या होत्या त्या माननीय अर्थमंत्री मॅडम यांच्यासोबत आम्ही मांडल्या. त्यांनी अनुकूलता दाखवलेली आहे. मागील काळामध्ये प्रकाशजी जावडेकर साहेब असतील, गडकरी साहेब अजूनही मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि 2014 जेव्हा घोषणा झाली तेव्हाच मोदी साहेब पंतप्रधान होणार होते, आता झालेले आहे. परंतु आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांवर जे विचार योग्य तो व्हायला पाहिजे तो अजून रेंगाळलेला आहे. तो निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा मला वाटतं आपण 22-23 तारखेला रामलीला मैदानावर डिसेंबरमध्ये आहात. त्या दरम्यान साधारणतः संसदेचं अधिवेशन सुद्धा हे असणार आहे आणि त्यामुळे आपल्या आंदोलनरूपी मागण्यांना एक वेगळ्या प्रकारची धार असणार आहे आणि म्हणून त्यावेळेसुद्धा जास्तीत जास्त आपला महाराष्ट्रातील खासदार त्या आंदोलनाच्या निमित्ताने कसे येतील ते मी येणारच आहे, पण तेही कसे येतील जेणेकरून आपल्या ज्या मागण्या आहेत ज्या रास्त आहेत, योग्य आहेत, झाल्या पाहिजेत, ह्या दृष्टिकोनातून अधिकाधिक खासदार जर आपल्यासोबत आले तर निश्चितच आम्ही एकत्रित आपल्या सगळ्यांची बाजू ही अर्थमंत्री आणि वरिष्ठांकडे मांडू शकतो. मागील काळामध्ये जे व्याज होतं, व्याजसुद्धा व्याज दर कमी केलेला आहे, त्यामुळे निश्चितच आर्थिक नुकसान हे तुमच्यासारख्या ज्येष्ठ म्हणजे खरं तर ज्येष्ठ सदस्यांना बऱ्याचशा सवलती आता आपलं सरकार लागू करत आहे. त्याच्यामध्ये 70 वर्षावरील सगळ्या ज्येष्ठांना आयुष्यमान भारत योजना जाती विरहित लागू केली आहे.
आपल्यापेक्षा मला वाटतं मी बघतो सगळे ते आता ज्येष्ठ झालेले आहेत, बरोबर ना? सगळे 65 किंवा 70 ह्या दरम्यान सगळे मला दिसत आहेत. आणि कोरोनामध्ये जे तुमचं कन्सेशन बंद केलं होतं रेल्वे कन्सेशन, तर तेही तुम्हाला मिळणं ही निश्चितच अतिशय महत्त्वाची मागणी आहे. आणि खरं तर ही मागणी माझ्यापर्यंत आली नव्हती, त्यामुळे आत्तापर्यंत मी खूप वेळा माननीय रेल्वे मंत्री साहेबांना भेटलेलो आहे. परंतु येणारा संसदेच्या अधिवेशनामध्ये मी ज्यावेळेस माननीय रेल्वे मंत्र्यांना भेटायला जाईन त्यावेळेस आपल्या बऱ्याचशा मागण्या आहेत, म्हणजे बऱ्याचशा रेल्वे गाड्यांचे स्टॉपेज आपल्याकडे मिळण्यासाठी बऱ्याचशा मागण्या आहेत. परंतु तरीसुद्धा त्यामध्ये आपल्या सर्व सदस्यांना जे कोरोनामध्ये रेल्वे कन्सेशन जे गेलं होतं ते परत मिळवून देण्यासाठी मी पहिल्यांदा पत्रव्यवहार करून ते मिळवून देण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करीन, हा तुम्हाला मी शब्द देतोय. आणि त्यामुळे आपल्या ज्या प्रमुख तीन मागण्या आहेत ते पेन्शन लागू करणं, व्याजदर पुन्हा पूर्ववत करणं आणि कन्सेशन जो लाभ गेला होता तो पूर्ववत करणं, यासाठी तिन्ही मागण्यांसाठी मी निश्चितच आपल्यासोबत आहे आणि अतिशय सक्षमपणे हा आवाज संसदेमध्ये आपल्या सर्व सरकारमधल्या सर्व मंत्र्यांसोबत एक समन्वय साधून पाठपुरावा करून त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी निश्चित आपल्यासोबत आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो की ह्या मागण्या पूर्ण होईपर्यंत मी आपल्यासोबत राहीन. आणि निश्चितच ह्या सगळ्या मागण्या रास्त आहेत. कालानुसार जे आता तुम्ही सांगितलं की महागाईसुद्धा वाढलेली आहे, खर्चसुद्धा वाढलेले आहे, पण त्या मानाने व्याज दर कमी होणं हे योग्य नाही, ते पूर्ववत झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आणि इतर सगळ्या मागण्यांच्या दृष्टिकोनातून निश्चितच आपल्या सगळ्यांच्या भावनांचा आणि मागण्यांचा मी आदर करून मी येणाऱ्या काळामध्ये सर्वार्थाने आपल्यासोबत राहून ह्या पूर्ण मागण्या करण्यासाठी आपल्यासोबत असेल असा शब्द देतो. आणि या पुढील काळामध्ये इतरही काय गोष्टींसाठी, इतरही मागण्यांसाठी काय असतील, निश्चित मागण्या काय असतील तर त्याही मला सांगाव्यात, मी त्याही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन असा शब्द देऊन आपण जे माझं स्वागत केलं त्याबद्दल आपला सर्वांचा आभार व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.